Sangola मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी Babasaheb Deshmukh आपल्यासोबत आहेत. या मतदारसंघामध्ये शहाजी बापूंना पराभूत करून ते विधिमंडळात आलेले आहेत. काय सांगाल, मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न मोठा आहे, या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये हा प्रश्न कसा सोडवला जाईल?
निश्चितपणे मागच्या 3 वर्षामध्ये मतदारसंघातल्या ज्या काही योजना आहेत, टेंभू, म्हैसाळ, निरा राईट, त्याचं नियोजन व्यवस्थित झालं नसल्याकारणाने शेतकऱ्यांच्या अडचणी वाढ झाली. पण या पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये कालवा सल्लागार समितीशी चर्चा करून आणि त्याचा एक सदस्य या नात्याने मी मतदारसंघातील तमाम शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की मागच्या पंचवार्षिकला ज्या काही तुमच्या अडचणी पाण्याच्या बाबतीत झाल्या त्या निश्चितपणे भविष्यकाळामध्ये होणार नाहीत आणि नियमितपणे वेळेत पाणी मिळेल.
या मतदारसंघाचे जे माजी आमदार आहेत शहाजीबापू पाटील, हे सत्ताधारी पक्षामध्ये होते. त्यांनी अनेक वर्ष अशा वल्गना केलेल्या होत्या की मी या मतदारसंघातले सर्व प्रश्न सोडवेन, तरी सुद्धा मागील 5 वर्षामध्ये त्यांच्याकडून हे काम का झालं नाही असं वाटतंय?
त्याच्याबद्दल मला काही बोलायची इच्छा नाही, पण हा मतदारसंघ हा स्वर्गीय आबासाहेबांचा मतदारसंघ म्हणून या महाराष्ट्राला ओळख आहे. आबासाहेबांनी दीनदलित, गोरगरीब, कष्टकरी, बहुजन वर्गाचं प्रतिनिधित्व केलं आणि प्रतिनिधित्व करत असताना या सर्व घटकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. भविष्यकाळामध्ये माझ्या माध्यमातून पुढच्या पंचवार्षिकमध्ये या वंचित घटकांना न्याय द्यायचं काम होईल आणि त्याच्यासाठी मी वेळोवेळी या विधिमंडळामध्ये प्रश्न मांडेन आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी ही माझ्यावरती असेल.
निश्चितपणे जो मी पहिला प्रश्न विचारला पाण्याचा, तो येणाऱ्या किती काळामध्ये पूर्ण होईल असं आपल्याला वाटतं आणि त्यासाठी आपले प्रयत्न कसे राहतील?
2019 पूर्वी टेंभू आणि म्हैसाळच्या माध्यमातून आणि इतर ज्या काही योजना आहेत त्याच्या माध्यमातून सांगोला मतदारसंघातील, विशेष करून सांगोला तालुक्यातील 70% जमिनी ह्या ओलिताखाली आलेल्या आहेत. टेंभू आणि म्हैसाळच्या योजनेतील काही गावं प्रलंबित आहेत, त्या गावांचा समावेश करणं आणि सांगोला उपसा सिंचनच्या माध्यमातून उरलेली 14-15 गावांचा जो प्रश्न आहे पाण्याचा तो लवकरात लवकर मार्गी लावण्याची जबाबदारी आमच्यावर आहे आणि ती निश्चितपणे पार पाडेल.
येणाऱ्या काळामध्ये सांगोला मतदारसंघामध्ये असलेला पाण्याचा प्रश्न सोडवला जाईल असं या ठिकाणी आमदार देशमुख यांनी सांगितले. सहकारी अजिंक्य गुट्टे सह अभयकुमार देशमुख, Shreshth Maharashtra, नागपूर.